राष्ट्रप पक्षाला नवं चिन्ह मिळाल्यानंतर आता प्रत्येक त्यांच्या सभेच्या ठिकाणी किंवा विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील त्या ठिकाणी तुम्हाला आता हे तुतारी वादक पाहायला मिळणार आहेत. आणि आज देखील पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालय जे आहे त्या ठिकाणी शरद पवार यांची जी बैठक सुरू आहे या ठिकाणी देखील आता हे तुतारी वादक जे आहेत ते आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही असता, नवीन पक्षाला चिन्ह मिळाल्यानंतर काम वाढलंय का?
पहिलं तर मी पुणे मिररला धन्यवाद म्हणेल की म्हणजे तुमच्यामार्फत मला म्हणजे बोलायची संधी दिली. तर नक्कीच कामं वाढलेली आहेत आणि जे तुतारी वादक आहेत त्यांचा नक्कीच याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा होत आहे.
यापूर्वी चिन्ह मिळण्याआधीची काय परिस्थिती होती, आता चिन्ह मिळाल्यानंतर कसा प्रतिसाद आहे, काम मिळतंय कसं?
हो, नक्कीच जास्त कामं मिळायला लागलेली आहेत. त्याबरोबरच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर त्यांची संख्या नक्कीच वाढती आहे मला दिसतंय आणि भावी काळात पण नक्कीच वाढत राहील ही.
ज्या पद्धतीने तुमची कामं वाढतायत त्याप्रमाणे पक्ष वाढणार का, काय वाटतं?
आमची कामं तर नक्कीच वाढणार आहे आणि पक्ष नक्कीच म्हणजे आपल्या अपेक्षापेक्षा जास्त ग्रोथ होणार आहे.
आणखी पुढच्या काही दिवसांचे असे कामं मिळालेली आहेत का, आणि आधीचे चार्जेस काय होते, म्हणजे आधी किती किंमत मोजावी लागायची, आता किती किंमत मिळत आहे?
आधी 400-500 रुपये आमचं असायचं. आम्ही पूर्वी फक्त लग्नाचीच कामं करत होतो, पण लग्नाची कामं फक्त सीझन वाईज असायची आणि जसं की हे पक्षाला चिन्ह मिळालं तर त्याप्रमाणे ती कामांची संख्या म्हणजे प्रचंड वाढलेली, लोड आल्यासारखं झालं उलट आम्हाला.
आता पुढच्या काळातले पण काही बुकिंग वगैरे आहेत?
हो, पुढच्या काळातली म्हणजे पूर्णच आता निवडणुकीपर्यंतच्या ऑर्डर बुक झालेल्या आहेत. त्याच्यानंतर म्हणजे ते सगळं आता ऑर्डर पुढच्या त्यांनी दिलेल्या आहेत, तर त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहे.
कुठे गाव कुठलं आहे तुमचं आणि कुठून आहात?
आम्ही पुण्यामध्येच राहतो, पुण्यामध्ये अप्परला. तर तिथनं मग आम्ही जिथं ते सांगतील तिथं जाणार आहोत असं.
पुढचं बुकिंग कुठलं आहे?
त्यांनी अजून आज देणार आहेत ते, म्हणजे पूर्ण डिक्लेअर सगळा चार्टच मॅप देणार आहे. तर मग त्याप्रमाणे मग ते जसे सांगतील तसं जाणार आहे आम्ही. नाव माझं गणेश आहे, गणेश उभे.
नक्कीच, त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे त्यांना हे चिन्ह मिळाल्यानंतर आता तुतारी वादकांना अच्छे दिन आल्याचं पाहायला मिळतंय. आपण आहोत मोनायनपूर आहे, सिविक मिरर.